नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर एका नव्या व्हिडिओमध्ये. मी संजय तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आत्ता वाजलेत सकाळचे 8 आणि आम्ही आता चाललो आहे रानामध्ये. बघूया रानामध्ये काय रानभाजी किंवा ranmeva मिळतो इथे. चला तर मग आमच्यासोबत.
आणि सकाळच्या वेळी असं रानातून फिरण्याची मजा काही वेगळीच असते. आता 2 दिवसापूर्वीच पाऊस पडून गेलेला आहे, त्याच्यामुळे जमीन पण थोडीफार हिरवीगार दिसायला लागली.
मस्त वाटतंय अगदी. आणि पक्ष्यांचा तुम्हाला बारीक आवाज येत असेल, म्हणजे रानात आल्यावरती आपल्याला असे पक्ष्यांचे आवाज हमखास ऐकायला मिळतात. खूप छान वाटतं है ना. आणि सह्याद्रीचा हा नजारा बघा, काय जबरदस्त वाटतो. इथे आपल्याला दिसली आहे भारंग्याची भाजी. भारंग्याचा पाला आहे हा. आपल्याला पावसाळ्यात जास्त बघायला मिळतात आणि खायलासुद्धा मिळतात. कुणाकुणाला माहिती आहे त्यांनी कमेंट करून सांगा. हे आत्ता जस्ट 2-3 दिवस पाऊस पडल्यामुळे आता हे थोडंसं कोंब आलेला दिसतोय आपल्याला. आणि पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात ही भाजी आपल्याला खायला मिळते. आणि इथे कुड्याच्या फुलांचा नुसता घमघमाट येतोय. कुड्याची फुले कुणाकुणाला माहिती आहेत सांगा. हे बघा, वा मस्त वास येतोय. हे पण आपण काढून घेणार आहोत भाजीसाठी. पूर्ण झाड तुम्हाला दाखवतो. पाठीमागच्या साईडला बघा, भरलेला आहे नुसता.
आणि कुड्याची झाडं जी आहेत ती जास्त उंच नसतात, त्याच्यामुळे त्याची फुलं आपण इझिली काढू शकतो. हे बघा किती आहेत, भरपूर आहेत.
कुड्याच्या फुलांची भाजी जी बनते ना, एक जबरदस्त असते, खायला खूप छान वाटते.
आणि इथे आम्हाला दिसली एक फांदी खाली पडलेली होती, फुलांनी भरलेली होती ती.
भरपूर आहे त्याच्यावरती.
पाणी पडला ना, पाणी तुटू जाणार. किती भरलाय ना?
हं, वरपासून खालपर्यंत नुसता भरला आहे. ठीक आहे, इकडे पण काढायची काही घ्यायची अजून?
या एवढे
भरली.
अरे होतील.
हे बघा, इथे काय आहे, शेवला बोलतात, शेवला.
तर याला असं साईडने उकरून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग काठीने ते खाली बुंद्याशी तोडायचं. हे बघा, हे असं.
काय काय शेवला अशी जमिनीतनं काढावी लागतात काठीने आणि काही अशी पूर्ण वाढ झालेली असते, आपण हाताने काढू शकतो. शेवलं काढून झाली. शेवलांसाठी आता आपल्याला पाला लागतो भाजी बनवण्यासाठी. त्याला बोंडग्याचा पाला म्हणतात, बोंडग्याचा. तर ते आता काढून घेतो.
जी कोवळी पानं असतात ही बोंडग्याची, तीच आपल्याला घ्यायची आहेत भाजीसाठी. ते आम्ही काढून घेतोय आता.
आम्ही आता आलो आहे आंब्याच्या झाडावरती. इकडे पाठीमागे वरती रुपेश चढलाय. बघूया आता किती आंबे मिळत आहेत ते. आहेत का हाताशी? ओके.
सकाळी जर लवकर आलं तर आपल्याला खाली पडलेले पिकलेले आंबे खायला मिळतात, नाहीतर मग कोण ना कोणतरी घेऊन जातं.
एक पडला वरून. एक अजून इकडे एक पडला. हा कच्चा आहे पण. हा पण कच्चा आहे. तीनपैकी एक पिकला, दोन कच्चे आहेत. हे बघा, हे निवडुंगाचं झाड किती मोठं आहे. हे अशीच निवडुंगाची झाडं जागोजागी बघायला मिळतात आपल्याला गावाला आलं की. रानात अशी झाडं भरपूरच असतात. ह्याचं कुंपण टाकलं ना की छान होतं अगदी. आपल्याकडे जर काही भांडं नसेल रानात गेल्याच्या नंतर आपल्याला ही पळसाची पानं मिळतात, त्याचं आपल्याला द्रोण बनवायचं. सी झालं. ह्याच्यामध्ये आता आपण करवंद काढूया.
मस्त गोड आहेत. कच्चे करवंद असतात त्याची चटणीसुद्धा बनवली जाते, खायला पण ती खूप छान लागते. हो, भरपूर आहेत. हलकीशी पण गोड आहेत. बघा ही काढली अशी करवंद, दोन द्रोण भरून काढले, बस झाली. हीच जर घ्यायला गेलो आपण मुंबईमध्ये जर घ्यायला गेलो तर हे एवढी 20-20 रुपयाला मिळतात. आपल्या गावाकडे कशी फ्रीमध्ये, या झाडावरती आणि काढा खा, आपलंच राज्य आहे. <laughs> चला तर आता ऊन खूप वाढत चाललेलं आहे आणि आम्ही आता निघतो घरी. घरी गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो काय काय आणलं आम्ही ते. चला मग भेटूया डायरेक्ट घरी. घरी आलो आहे आता. आता तुम्हाला दाखवतो काय काय आणलं ते. कुड्याची फुलं, काय मस्त वास येत आहे. एवढी कुड्याची फुलं आहेत, जी भाजी होईल किती, खूप कमी होणार भाजी. ही साफ करावी लागणार, साफ करून मग त्याची भाजी बनवायची. बापरे, चला एवढी कुड्याची फुलं. आता याची भाजी केवढी, एवढी फुलं आहेत, भाजी केवढीशी होईल, एवढीशी होईल ना.
हम्म.
त्याच्यानंतर
हिची भरपूर होईल भाजी. त्याच्यामध्ये कांदा, दोन कांदा येते.
हा ना,
हम्म.
आणि त्याच्यानंतर आहे करवंद.
Ranmeva ranmeva.
Ranmeva ranmeva. त्याच्यानंतर थोडे रानातले आंबे सुद्धा आणले, सगळे पिकलेले आहेत. बहुतेक ना माकडे सगळे खाऊन गेलेले आहेत. वरती चढून थोडं हलवले म्हणून ते एवढे मिळाले.
हा शेवलांसाठी पाला घेतलेला आपण. आता ही कुड्याची फुलं आहे, याचा सीझन सध्या चालू आहे. म्हणजे साधारण मार्च एप्रिलपासून सुरुवात होते, अगदी जून एंडिंगपर्यंत ही आपल्याला मिळतात फुलं. आणि ह्या कुड्यांच्या फुलांची भाजी आपण बनवतो. ह्याचे फळंसुद्धा येतात, शेंगासुद्धा येतात, त्याचीसुद्धा आपण भाजी बनवतो. आणि ही आहेत शेवलं. शेवलांचा सीझनसुद्धा पाऊस पडल्याच्या नंतर साधारण जून जुलैपर्यंत आपल्याला ही शेवलं मिळतात. एवढा सगळा आम्ही ranmeva आणलेला आहे आणि रानभाज्या. कसं वाटलं तुम्हाला आजचा हा ब्लॉग? तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअरसुद्धा करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर अजून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला मिळतील. आणि बाजूला बेल आयकॉन असतं ते त्याच्यावरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला येत राहतील. तर आजचा व्हिडिओ हा मी आता इथेच एंड करतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.